हा तर नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये घरपरपंचा. तुम्हाला तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुळशीचे लग्न आहे ती आणि आमची तयारी चालू आहे लग्न लावायची तुळशीची. तो का मागं चंद्र पण उगवलेला दिसतोय बघा आबाळामध्ये, कसा दिसतोय. आणि इकडं पूजेची चालू आहे तयारी. काय करते पूजा?
रांगोळी काढते.
पूजा काढते रांगोळी लग्नासाठी. तुळशी विवाह आहे आज. उशीर झाला लग्न लावाय आहे ना ग? जरा लवकरच लावायला पाहिजे होती.
हम्म. तुम्ही नव्हता
वराड नव्हतं आहे का नाही?
वर बाप नव्हता.
वराड वराड एका वराड लगे गोळा झालं, एका वराड लगे गोळा झालं.
वराड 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 न हो, वराड मस्त होतं.
<laughs> हा असं होतंय काय?
वर बाप नव्हता ना.
बरं बरं ठीक.
वरबाट.
आता ही रांगोळी काढायला चालू आहे बघा पूजेची. 1 2 3 कलरची रांगोळी काढली वा. म्हणजे तुळशीच्या कडं ना, हो ती मी आणले तर ऊस. ही अशी आपली तुळशी आहे, कलर दिलाय तिला.
मला वाटलं बापूंनी आणले तर आपली गाडी नेऊन.
इथे श्री गणेश आहे. ऊस मी आणले तर बाळा, आता ऊस आणले ते.
हा होय, तुम्ही इतका टाइम का केला?
हा झालं का पूजा?
झालं थोडं झालं.
आता वराड जेवाय पाहिजे होती इदुळा.
माझं खाऊन ना.
इदुळा वराड जेवाय पाहिजे होतं, उशीर झालाय आपल्याला लग्न लावायला.
हम्म.
हा अंधार अंधार पडलाय.
मग तुम्ही तर टायमाला आला होता.
बघ की सांग.
हो ना, ही तर गोष्ट झाली ना, मलाच उशीर झाला यायला.
नवरदेव तिकडं आणि तोपर्यंत काय तुळशीचं लग्न एकटीचं लावून घेतलं.
अगं लग्न तुळशी साहित्य मला काही नवरदेव करते का काय आज?
ऊस होता का
हा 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 असं म्हण की आता मी विचार झालो की. हा
तुमच्या मनात? ती म्हणत नाही होय, चोराच्या मनात चालणं.
काय झालं?
तुमच्या मनात ती म्हणत नाही ते चोराच्या मनात चालणं, तसं तुमचं तुम्हाला लग्नाचं नाव काढलं की तुमचंच वाटत नाही.
हा अजून एकदा मग काय म्हणते तर?
तुमच्या मनात काय म्हणत नाही ते काय ते चोराच्या मनात चालणं, तसं तुमचं झालं होय.
हा होय,
तुम्हाला वाटलं तुमचंच लगीन, लग्नाचं नाव काढलं की तुम्हालाच वाट.
लय टाटाळपणाचं बोलावं बघा मंडळी, असलाच खेळायसारखं मला.
आय, इथं लय लाल मुंगी.
हा चावत्याला मग. बर आता झाली सजावट, थोडी राहिली आता. टिपकं द्यायचं बाकी आहे फक्त.
त्यासाठी
ती काय आहे
कुठलं
ती
पायास
पाय त्याला म्हणून
म्हणजे?
काढायचं काय अजून काढू
हो का, इकडं ऊस लावलेला आहे आपण.
नाही ते तुझी केस.
ऊस म्हणजे कोण ग? हा.
भगवान विष्णू.
हा.
भगवान विष्णू.
किती तर.
शालिग्राम असतं, पण आपल्या इकडं शालिग्राम नाही, त्याच्यामुळे आपण
गावठी पद्धतीने लग्न असते ते.
ऊस लावतो.
मग ते बाकीचं तयारी करू का मी तवर? बांगड्या, कापूस, हं?
होय. होय.
आता इथं आपली तयारी झालेली आहे सगळी, रांगोळी वगैरे, तुळशी विवाह हे नाव टाकून झालेलं आहे. आणि इथं आता ऊस आणलेला आहे आपण. आपला आरतीचं ताटसुद्धा तयार झालेलं आहे, सगळी सामानाची तयारी झालेली आहे. आणि आता आपल्याला तुळशीचे लग्न लावायची आहे ती. तर लग्नाला कोण कोण उपस्थित आहे बघा आता. आणि हो का, दर्शन ना तुळशीला काय काय आणलंय खायला? अनारशी, काटी शेव, शंकरपोळ्या आणि चिवडा आहे का नाही तुळशीला ठेवायला? हो, आणलेत मी तांदूळ आणले तिकडे या. आणि हे पूजानं हार आणलेला आहे, आता हार घालून घेऊ आपण. हां, पूजा चालू आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य शुभ सर्वदा. ओम तुळशी माय माते नमः. तिथे लावल्यानंतर वृंदावन, वृंदावन आहे ना खाली, वृंदाला बी हळदी कुंकू लावायचं.
पप्पा, पप्पा, आपली कशी लग्न असते ते तशी तुळशी.
हां. हां. आता पूजा हार घालून घेते. आता हळदी कुंकू लावायचं झाले, हार घालायचा, पूजा करायची. हळदी कुंकू लावलेला आहे आता. पूजा, यश, दर्शन, परी.
तांदूळ खायचं का?
हा, अक्षदा वाटा, अक्षदा घ्या सर्वांनी, अक्षदा घ्या.
शेतात ठेवलंय. ते नुसतं ह्या हातात घेत आहे.
हा.
काय वाजतंय हो?
हे प्रचाराची गाडी आलेली आहे.
काय माझ्याकडे?
हाय, हा, करायचे का सुरू?
हम्म.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी स्त्रेवरं ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका शुक्ला वेत्रवती महासुरनदी एका जगी गंडकी पूर्णात पूर्ण जले समुद्र सरिता. कुर्यात शुभमंगल शुभ सावधान. फलार्थ संपूर्ण घटी असे. हा टाका सगळ्यांना अक्षिदा शुभमंगल सावधान. हा तर मंडळी बघा, तुळशीचे लग्न झाल्यावरती तुळशीला काय म्हणते ते ऐकून ऐका.
तसंच म्हणायचं.
हा
तसंच म्हणायचं का?
आजपर्यंत झोपली होती.
हा, आजपर्यंत झोपली होती, आता लग्न लावले, आता झाली जागी तुळशी माय.
हा तुळशी माय जागी हो म्हणून हलवायची असते. चला लग्न झाली, आता जेवणाचा प्रोग्राम होणार आहे. आता ही चालू आहे बघा तयारी उडवायची फुलभाज्या झाडं बिडं तुळशीच्या लग्नाची, आहे का नाही? आणि आईनं मला दक्षिणा दिला बघा, 50-51 रुपये दक्षिणा दिलाय मला आईनं.
मला आता हे 51 रुपये दक्षिणा दिला, लग्न लावलं बघ.
हा हा लग्न लावल्याबद्दल दक्षिणा दिलाय मला आईनं.
का तर सुटे नव्हतं, बंदी नोट 500ची होती, द्यायची काकाला.
<laughs> काकाला लय लय मोठा दक्षिणा आला असता नाहीतर.
हा, बंदी 500ची नोट होती म्हणून आपलं 51 रुपयात मिटवलं.
दर्शू ए पोरा लांब धरायचं, लांब धरायचं. झाड झाली का उडवायची? काहीतरी म्हणून उड्या हाणायच्या असत्या दर्शन.
गेली गेली दिवाळी गेली.
<laughs> दिन दिन दिवाळी म्हणायचं र. पूजानं काय सगळं उडवलं काय बाबा, सगळं बुकून ते.
हा काय पेटतच नाही ते, लय उशीर लागतो.
झाड झाली काय?
वैतागूनच गेला.
झाड संपली?
संपली.
वा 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 वा, हे असली योद्धा आहे बघ दर्शन. आईच्या हातात दे का एक लावून पूजा. हा थांब थांब, गी आहे दे, गी आईकडे दे एक लावून. हा हा गी काय एक. थांब.
अहो, वाटतं मला हे
नानानी तोप लावली होती दिवाळीत नानानी.
काय बेव वाटतं. खाली त्याला चिटकव हा.
लागलं. हा फिरवा दिवाळी <laughs>
बघा, दिन दिन दिवाळी ओवाळी. हा.
डिंगडी मिकडी डिंगडी निकडी पोळल. काय झाड आहे काय ते?
दादा तुझं झालं का?
झालं फुलभाजी उडायचं झालं.
अजून दिले.
आता इथली लग्न उरकून आता मला सीतारामाच्या इकडे लग्नाला जायची म्हणजे ऑर्डर आली म्हणायचं. सीतारामाच्या इकडे जायचं आता लग्न लावायला. आता सीतारामाची लग्न लावायला आलो आम्ही इथं तुळशीची तुळशीची तुळशीची. <laughs> हे का आपा म्हणायला लागलं सीतारामाचीच लग्न लावता काय हसते ते आपा. आपा लग्नाला या म्हणा सगळ्यांना. हा या चला लावा हळदी कुकू ही लावा, आधी पूजा करा. टिकले हो उडवा बी आणलं गडे पोराने, आता काय नाही खरं.
तिच्या मम्मीला म्हणावं ताट कर आरती तुमच्या बी तुळशीचे लग्न लगेच लावून घेऊ. कळलं?
हा.
ते काय हिच्या हे करे. येवायचं जेवण. म्हणा हे आहे आणि चल लगेच तुझ्या ही लावू दे तुळशीचे लग्न.
हा नाव बी घ्यायचं बरं का खरे नाही.
काय त्याचं नाव घेत बसावं.
<laughs>
काय होतंय? दवाखान्यात गेलते तर आपाच्या शिव्या लागल्या काय होतं मला.
घ्या अक्षिता घ्या.
अक्षरा घेते.
दर्शन.
तुम्हाला शिकते म्हणा म्हणा दारात होती तुळस तिला घालती
चल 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 पोरे, चल.
आजपत्र राणी म्हणावं नापाचं नाव घेऊन म्हणा की आता झाली मी त्यांची राणी.
पडू परता जरा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकम सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका शुक्रावे टाका.
देऊन काय करायचं?
शुभमंगल सावधान.
काल पंढरपुरावून आणलं होतं हे.
प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
धर, धर, एक.
अरे वा रे बेटा.
धर दादा.
प्रसाद घ्या.
धर.
घे की.
धर की एवढं तर मला आपल्या बी इथे यायला लागले
घे रे घे.
छान.
दक्षिणाची म्हणा 101 रुपया.
हम्म.
हो काय?
हाय, हाय की.
पप्पा हो का? हो का हो का?
झाले बघा.
मरणाचा माझा माझा नटतोय माझ्या भाऊला. भाऊ आता मग तुझं कार्य पार पडलं गं आहे काय म्हणलं वय रे बाबा ती पारडी आई त्यानं बसून बघितली ना लई नटत. मग
चला सोन्या, सोन्या दिदी, गुड्डी, लग्न कशी लागली बघा, सांगा नक्की सगळ्यांनी. हा. चला. तर मंडळी, आता लग्न लावायची झालेली आहे ती. शुभमंगल सावधान झालं. भोळ्या भाबड्या पद्धतीने मी मंगलाष्टिका म्हणलो. जर चुकलं वाकलं असेल तर माफी असावी. आणि आता जेवणाची सुरुवात, जेवल्याशिवाय कोणी सुद्धा जायचं नाही अशी नम्रतेची विनंती आहे माझ्या सगळ्या फॅमिलीला. आहे का नाही?
आणि राडा चालू आहे बघा घराला.
गला कलरचं काम काढले.
घालायला.
राडा आहे सगळं गलाला माझ्या, असंच म्हणायचं बस.
घराला कलर द्यायला चालू आहे. सगळा पसारा काढलाय आणि रंग द्यायचीच माणसं आले नाही, त्या सुट्टीच घेतली.
हो ना, आज गद्दारी केली आज पेंटरने आपल्यासोबत.
मग राडा काढून राडा काढून.
आज काय झालं असेल अंदाज लावू का? त्यांना कुठली तरी एखादी तुळस रंगवायचं काम आलं असेल. 100% आज तुळशी लागल्या तुळस रंगवायचं काम आलं, मग त्यांनी बरोबर कल्टी मारली. आलोच भाऊ. काय
आता घरच्या माणसांना एवढे तुळस रंगवायचं. आता मी मगाशी कलर दिला माझ्या.
आलोच भाऊ, आलोच भाऊ म्हणून बरं का, पुन्हा तर काय फोनच उचलला नाही. झालं बघा, आज मग सुट्टीच होती आपल्या कामाला. तर मग मंडळी चला, तुळशीचे लग्न तुमची बीज लावायची झाली असतील तर आम्ही गावाकडच्या पद्धतीने तुळशीचे लग्न लावली, कशी वाटली सांगा नक्की.
साधी भोळी. मच्छर.
आणि घरपरपंच चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.